सुद्धा बँकेचं लायसन कॅन्सल करावा म्हणून शिफारस केली होती, पण ग्राहकाच्या पाठबळामुळं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि सभासदाच्या सहकार्यामुळं बँकेची निवडणूक झाली आणि 13/1/2023 रोजी बँकेवर तुमच्या आशीर्वादाने नवीन संचालक मंडळ म्हणजे आम्ही निवडून होऊन बिनविरोध इलेक्शन होऊन पुन्हा संचालक मंडळाच्या हातात बँक आली. बँक आल्यानंतर बँकेला 2.5 महिन्याचा वेळ आरबीआयने दिला होता. जे काही नॉर्म्स प्रशासक मंडळाच्या कालावधीत कमी जास्त झाले होते, जसे की उदाहरणार्थ CRAR network, ह्या दोन गोष्टी कमी मायनसमध्ये गेल्यामुळं आरबीआयने वेळ दिला होता आणि त्या विदिन वेळ आरबीआयने सांगितलं होतं की तुम्ही ते करून घ्या. परत तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, ग्राहकाच्या पाठिंबामुळं आपण 31/3/2023 रोजीच आपलं ज्या त्रुटी होत्या ते पूर्ण करून आरबीआयला आपलं कळवलं होतं. आरबीआयला विश्वास पटला नाही म्हणून आरबीआयने सातत्याने 6 वेळेस ऑडिट केलं, वेगवेगळ्या ऑडिटरला पाठवून. ते एक 9 मार्चला केलं, 9 मार्च 2023ला केलं. दुसरं ऑडिट 31/3/2023 रोजी झालं. तिसरं ऑडिट 20 मे रोजी झालं. चौथं ऑडिट 30 जून रोजी झालं. पाचवं ऑडिट 28 ऑगस्ट रोजी झालं आणि सहावं ऑडिट हे 30 सप्टेंबर रोजी झालं. 30 सप्टेंबरला आरबीआयचं जवळपास विषय क्लिअर झाला होता की बँकेला EIDमधून बाहेर काढायचं, परंतु आरबीआयची स्थापना झाल्यापासून ज्या बँकेने लायसन कॅन्सल करावा पर्यंत गेलेली बँक त्याला नियम EIDमधून कसं बाहेर काढायचं, म्हणजे निर्बंधातून कसं बाहेर काढायचं, हे रेशोज त्यांचे फायनल नसल्यामुळे साधारण त्यांना 5 एक महिने लागले आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने व आशीर्वादामुळं आपल्याला काल रात्री साधारण 8 वाजता बँकेला सर्व प्रकारचे निर्बंध उठविण्याचं आरबीआयकडून पत्र आपल्याला प्राप्त झालं.
कदाचित नव्हे तर निश्चितच देशातील किंवा आरबीआयच्या इतिहासात पहिली बँक आहे जे की आरबीआयने आत्तापर्यंत देशात 2100 बँकेला, मग त्यात नॅशनलाइज बँके असतील, शेड्यूल बँके असतील, बिझनेस बँका असतील, 2100 बँकेलाच लायसन दिले आहे. ते कमी होत होत आज रोजी 1500च फक्त बँका आपल्या देशभरात शिल्लक आहेत. त्यात 1500 बँकामध्ये आपलं लायसन तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने राहिलं, ह्या गोष्टीचा फार मोठा आनंद आहे. आणि निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं इथून पुढच्या कालावधीत बँकेचं वैभव जसं जुनं होतं त्या पद्धतीने वैभव पूर्णपणे करायला बँक सक्षम झालेली आहे. 113 कोटीचे डिपॉझिट आहे आणि बँकेकडे लिक्विडिटी म्हणजे कर्ज सोडून अन्य वेगवेगळ्या बँकेत जमा असलेली रक्कम ही 120 कोटी 83 लाख इतकी आहे. म्हणजे जवळपास 6 कोटींनी येणे बाकी. म्हणजे सर्व डिपॉझिटरला त्याच्या व्याजासहित पैसे देऊन बँकेकडं 70 ते 80 कोटी रुपये शिल्लक राहतात. इतकी मोठी प्रमाणात बँकेचा पाया मजबूत असल्यामुळं आपण त्या वसुलीकडे भर दिलं आणि सभासद बांधवाने काही लिमिटेड पिरियड असल्यामुळे शेअर्स कॅपिटल वाढवलं, भाग भांडवल वाढवलं. ह्या दोन गोष्टी केल्यामुळे बँकेतून बँक AID मधून किंवा RBIच्या निर्बंधातून बाहेर यायला मदत झाली.
मुळामध्ये बँकेत आणि हे सर्व काही आलंच नाही.
निर्बंध प्रशासक मंडळ आल्यानंतर बँकेवर 6 महिने RBIने कसलीही कारवाई केली नव्हती, पण त्यांच्या बुद्धीने त्यांनी RBIला सातत्याने कळवलं गेलं. जवळपास 10 मेल बँकेने त्यावेळेस RBIला लिहिले की आमच्याकडे कॅश लिक्विडिटी कमी आहे, आम्हाला तुम्ही निर्बंध लावा. आमच्याकडे कॅश लिक्विडिटी कमी आहे, आम्हाला तुम्ही निर्बंध लावा. 10 वेळेस ज्यावेळेस पत्र RBIला लिहिलं गेलं त्यावेळेस RBIने निर्बंध लावला.
एकीकडे
नसता 9 मार्च पर्यंत एकही डिपॉझिटर किंवा एकही खातेदार किंवा एकही माणसाची अशी तक्रार न शाखा लेवलला होती, न हेड ऑफिस लेवलला होती, न कुठं होती की आम्हाला डिपॉझिट मिळत नाहीये, आम्हाला डिपॉझिट व्याज मिळत नाहीये.
ठेवीदार असेल, कर्जदार असेल, यांच्या कोणाच्या तक्रार असताना मग यामध्ये नेमकं काय राजकारण होतं?
ते आता मला सांगता येणार नाही त्यांना त्यावेळेस काय त्यांच्या डोक्यात विचार होते, पण जे केलंय ते कागदावर मी तुम्हाला तुमच्यासमोर ते मांडलंय.
सध्या बीड जिल्ह्यात
नागरी सहकारी बँक ही आजच्या तारखेला सुद्धा 100% लोक सुद्धा डिपॉझिट मागायला आले, त्या आजच्या तारखेच्या व्याजासहित द्यायला सक्षम आहे. म्हणून आम्हाला काय फार काही मेहनत करायची नाही. उलटा आमच्याकडे 6 कोटींनी कॅश लिक्विडिटी जास्त आहे आणि 94 कोटीचं कर्ज आमचं वाटप आहे, त्यातलं मॅक्झिमम कर्ज हे रेग्युलर आहे. म्हणून आम्हाला काय वेगळे एफर्ट्स घ्यायची गरज लागणार नाही. आपल्या बँकेला ते सुरळीत होईल, योग्य आहे.
एकीकडे आपण
ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या कानी हा विषय जाणं महत्वाचा. कोटीचा अपहार झाला म्हणून गुन्हा दाखल केला. बँकेच्या 62 वर्षाच्या कालखंडात 313 कोटीच्या पलीकडे बँकेचे कधीही डिपॉझिट गेले नव्हते. आणि ज्यावेळेस 18/12/2022 रोजी तत्कालीन प्रशासक मंडळाने गुन्हा ज्यावेळेस दाखल केला त्यावेळेस बँकेकडं 268 कोटीच्या ठेवी होत्या आणि 199 कोटी कर्ज येणं बाकी. जर अशी परिस्थिती असेल तर 229 कोटीचा अफवा कसा होऊ शकतो?
65 दाखल झाला असं तुम्हाला म्हणायचं?
RBIचे 1500 बँकेला लायसन्स आहे, त्यापैकी 400 बँका ह्या महाराष्ट्रात आहेत. आणि 1500 बँकेचा जर विचार केला, नॅशनलाइज बँक आणि शेड्यूल बँका म्हणजे त्यात HDFC, ICICI bank किंवा ह्या जर वेगळ्या केल्या तर बाकीच्या ज्या 1400 बँका आहेत त्याचा जर पोर्टफोलिओ जर बघितला तर जे RBIच्या हिशोबाने, आता मला परफेक्ट फिगर नाही येते, जर 1 लाख कोटी रुपयाचे डिपॉझिट असतील तर 5%च 1400 बँकेकडे, 95% ह्या 100 बँकेकडे डिपॉझिट. RBI bank classify करीत असताना टायर 1, टायर 2 आणि टायर 3 अशी क्लासिफाय करते. टायर 1 म्हणजे ज्या बँकेच्या ठेवी ह्या 100 कोटीच्या आत आहेत. टायर 2 म्हणजे ज्या बँकेच्या ठेवी 100 ते 1000 कोटीच्या आत आहेत आणि टायर 3 म्हणजे 1000 कोटीच्या पुढे. जर ह्याचा अभ्यास केला तर राहिलेल्या 5% शेवटचे 4% हे टायर 1 मध्ये.
आणि राहिलेला 1% हा टायर 2 मध्ये. आपण सुद्धा टायर 2 मध्ये होतो. आणि ज्या आपल्या जिल्ह्यात जिल्हा बँक धरून 14 बँक आहेत, जिल्हा बँक जर मायनस केली तर 13 कॉपरेटिव्ह बँक आहेत. तर 13 बँकेचा जर विचार केला तर आपण टॉप लिडिंग पहिल्या 1-2 मध्ये होतो. सुदैवाने किंवा दुर्दैवाने, दुर्दैवाने म्हणता येईल, दुर्दैवाने हे बँकेवर झालेल्या अपघातामुळं डिपॉझिट रेशो ढासळला.
नाही नाही नाही, जरा थोडं हे व्हायला लागलंय की मी.
हा महागात जिल्हा आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याकडे अशी काय प्रचंड प्रमाणात लिक्विडिटी नाही. बऱ्याचशा बँका पुण्यातल्या, कोल्हापूर जिल्ह्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या, एवढ नाशिक जिल्ह्यातल्या, जिथं सहकारातलं गड मानलं जातंय तिथंही 98% बँकी हे टायर 1 मध्ये आहेत, म्हणजे 100 कोटीच्या आत आहे. कोणाला 84 वर्ष झाले, कोणाला 60 वर्ष झाले, कोणाला 65 वर्ष झाले, कोणाला 100 वर्ष झाले. माझ्या माहितीप्रमाणे कॉस्मस बँक एकमेव बँक अशी आहे की जी 1000 कोटीच्या पुढे. माझ्या माहितीप्रमाणे, माझी माहिती पूर्णता नाही आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे एकच कॉपरेटिव्ह बँक आहे जी की 1000 कोटीच्या पुढे. बाकीच्या बँका ह्या नियर अबाउट 1000 कोटीच्या आत आहे. अध्यक्ष या नात्याने हमीपूर्वक सांगतो की 229 कोटीचा अपहार झाला नव्हता. न आरबीआयने न शासनाच्या सहकार्याने नेमलेले वेगवेगळे ऑडिटर कुठंही अपहार झाला असा उल्लेख नाही. आरबीआय दरवर्षी ऑडिट करत असते. ऑडिटमध्ये अनेक्सर 10 फ्रॉडच्या संदर्भात असतो. गेल्या 62 वर्षाचा जर रिपोर्ट पाहिला आरबीआयचा, एकही वेळेस आरबीआयने फ्रॉड झाला असं लिहिलेलं नाही. आणि जे तुम्ही जे आरोप करतात, वेगवेगळ्या लोकांनी बरेचसे आरोप केले, त्यात महाराष्ट्र सहकार कायद्याप्रमाणे, महाराष्ट्र सहकार 1960 व 61 या कायद्याप्रमाणे 81ची चौकशी झाली, 83ची चौकशी झाली, ते रिपोर्ट्स बँकेला बी प्राप्त झालेले आहेत. त्यात तसा कुठेही तसा उल्लेख केला गेलेला नाही. तथ्यहीन आरोप ते आहे. मी अध्यक्ष द्वारकादास मंत्री बँकेच्या या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो.
हा गुन्हा कोणी दाखल
बँकेवर प्रशासक ज्यावेळेस नेमला गेला, ते सांगतो, बँकेवर ज्यावेळेस प्रशासक आरबीआय नेमला, फक्त त्यात इरेग्युलरिटीज इतका एक शब्दाचा वापर, इरेग्युलरिटीज काहीच शब्द नाही, फक्त इरेग्युलरिटीजमुळं आणि
का नेमला गेला? कोणत्या?
त्याला मराठीत काय म्हणतात?
5 नाही एक शब्दात आणि टर्म पूर्ण झाल्यामुळं प्रशासक बसवलं गेलं.
तुम्ही हे सांगताय हे पण पटणारं नाहीये,
हे कागदावर आहे साहेब, तुम्हाला पाहिजे तुम्ही कागद देईल.
कारण मंत्री बँक नेहमीच कॉन्ट्रोवर्सीमध्ये राहिलेली आहे.
आहे नाही, तुम्हाला कागद दाखवतो.
मंत्री बँक आणि DCC बँकेचे तत्कालीन चेअरमन हे यांच्याबाबत कॉन्ट्रोवर्सी कायम त्यांच्या भोवती फिरत राहिलेली आहे. त्यामुळं आता ठेवीदारांचा विश्वास तुम्हाला जर का जिंकायचा असेल तर काहीतरी फुल प्रूफ द्यावं लागेल की आमच्यावर दाखल झालेला गुन्हा हा होता आणि तो कसा खोटा होता.
हे वेळ आणि का सांगेलच, परंतु मी अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की तसं काही झालं नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, डिपॉझिटरला किंवा त्यांना, डिपॉझिटर किंवा ग्राहकांना आमची बॅलन्स शीट आहे, कर्ज आहे, जे काय आहे ते रेकॉर्ड. आज बी आमची जितक्या लायबिलिटी आहे तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने 100% बरेचसे आपण बघितलं, 100% जर ठेवी मागायला झालं तर आपण म्हणतो की नॅशनलाइज बँक सुद्धा देऊ शकत नाही. पण मी म्हणतो नाही, मंत्री बँक अशी आहे की ती देईल. तुम्हाला कॅश पाहिजे कॅशनी देईल, RTGS पाहिजे RTGSनी देईल, डीडी पाहिजे डीडीने देईल.
तुम्ही बोलताना असं म्हणला की तसं काही झालं नाही, मग कसं झालं ते तरी सांगा.
चेक हा नंतरचा पार्ट, चेकवर मी बोलणार नाही. आता त्यांच्या डोक्यात काय विचार होता मी ते जर कळालं असतं ते झालंच नसतं ना सर.
हो अध्यक्ष साहेब, असं कसं?
मानहानीचा दावा दाखल करतो.
तत्कालीन प्रशासकावर का? तत्कालीन प्रशासकावर, तत्कालीन प्रशासकावर.
जे कोणी असतील, CO असेल, अधिकारी असतील, तत्कालीन प्रशासक मंडळ असेल, जे कोणी असेल, ज्याच्या ते राजकारणाला कसे बळी पडतील?
प्रशासक आणणारे राजकारणी असतात ना.
तुम्ही थोडं मोकळे बोलत नाही.